हो, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. आज मस्तपैकी पिकनिक बनायला आपण.
बाई, मला पण लई राजमहाल पाहायची लई इच्छा होती, पण माझे मम्मी पप्पा मला येऊनच देते नाही. इतक्या जवळ राहते तरी आणते नाही. चल, आज जाऊनच इच्छा पूर्णच करू.
ठीक आहे, भोजन करू तिथं मस्त.
येस. हा, चल.
चल.
वाव सानू, बघ किती भारी राजमहाल आहे, बघ ना.
हा, किती भारी राजमहल.
इथूनच दिसतंय एवढं छान, तर तिकडं मध्ये गेलो किती छान दिसल.
हा ए, कोणाला मम्मी पप्पाला सांगायचं ना बरं का, वनभोजन करायला आलोय आपण.
हा, चला.
चला
चला आता काय,
आज मस्त एन्जॉय करायचा.
पटापट चला लवकर.
चल.
ए सानू, अगं इथं तर रस्ता नाही, किती अडचण आहे पाय.
चल रान दे अगं बाई ना, असं असं ते तिथं पुढे रस्ता दिसतोय, चला.
चल. अगं, हे दगड पाय किती ऐतिहासिक काळातले दिसत आहे मला.
हा, किती.
बाई, ते राजमहाल तर लय ऐतिहासिक काळातले असेल, हजारो वर्षाचे असेल.
हा, हजार.
आपल्या गावात आहे तरी आपल्याला माहिती नाही अजून, तर कितीच लोक येऊन गेले असतील इथं.
हा हा, ये बाय, हजार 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 वर्षाचे दगड अजून सुद्धा इथं.
हा ना, मध्ये तर किती असेल ग भारी.
हे विकले तर किती मान भेटेल?
हा
सानू, अगं इथंच एवढं भारी आहे तर त्या राजमहाल मध्ये तर कितीच भारी असेल.
हा ना,
हा ना, चल पटापटा.
पटापट जाऊ.
चला रे बाबांनो.
रान दीदी, त्या दगडाला का रस्त्याने बांधून ठेवलंय?
हा. हा ग, खरंच ग, ते किती भारी छान दगड दिसतोय आणि त्याला अशी रस्तीने का बांधून ठेवले? बबी, त्या रस्तीला हात लावून पाय बरं,
हो, थांब.
किती चमकाई दिसती.
लय मऊ मऊ वाटतंय.
हा का? थांब बरं सांग, चल आपण पण हात लावून पाहू. अगं खरंच ग, लय मऊ मऊ वाटतंय.
ए, मी तर नाही हात लावणार बर का.
बाई, चल चल, जाऊ दे, चल पटापट.
ही रस्सी घे ना, आपण घरी झोका बांधून झोका झोका.
हा धर हा मोबाईल, मी घेते.
थांब, मी ते घेऊन येतो ना.
थांब, मी काढते, थांब थांब.
लवकर कर, अजून आपण जायचं पण पिकनिक बनवायला.
<laughs> शुक्रान माझ्या दोस्तांनो, गेले हजारो वर्षांपासून मी या कबरीमध्ये कैद होतो, कैद.
तुम्ही कोण आहे?
शुक्रान, तुम्ही मला आझाद केला.
ए दादा, तू
शुक्रान माझ्या दोस्तांनो,
ओय दादा, तू कोण आहे रे?
तुमच्यामुळं. <laughs>
तू कोण आहे रे? आम्ही काहीच केलं नाही, आम्हाला नको काहीच करू रे.
दादा सोडून दे.
अरे अरे घाबरू नका माझ्या दोस्तांनो, मी तुम्हाला काहीच नुकसान करणार नाही. <laughs> अरे अरे उलटा मी तुमचा शुक्रगुजार आहे, कारण गेल्या हजारो वर्षांपासून मी या कबरीमध्ये कैद होतो, कैद. तुम्ही माझी यातून सुटका केली माझ्या दोस्तांनो. मी तुम्हाला काहीच नुकसान नाही करणार. घाबरू नका माझ्या दोस्तांनो, घाबरू नका.
ए दादा, तुझं काय केलंय, काय चुकी केली?
<laughs>
जाऊ दे ना, नको खाऊ आम्हाला, नको खाऊ.
हे थांबा थांबा माझ्या दोस्तांनो, थांबा, इकडे इकडे या. थांबा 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 माझ्या दोस्तांनो, मी तुम्हाला काहीच नुकसान नाही पोहोचवणार. थांबा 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 माझ्या दोस्त, थांबा.
ओ दादा, आमची काय चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा, आम्हाला मारू नका, आम्हाला मारू नका ना, नको ना.
नाही नाही माझ्या दोस्तांनो, मी तर तुमचा शुक्रगुजार आहे. मी तुम्हाला खाणार नाही. फक्त माझी एक अट आहे.
सांगा ती अट.
माझी जी अट आहे ती जर तुम्ही पूर्ण केली तर मी तुम्हाला इथून जिवंत जाऊन देईल. <laughs>
सांगा ना आम्हाला काहीतरी. अहो सांगा आम्हाला, आम्हाला मार नका.
पूर्ण करशाल का अट माझी?
हा करू.
मी गेल्या हजारो वर्षांपासून भुकेला झालेलो आहे. शरीर अगदी माझं वाळून गेलं आहे. मला तुम्ही रोज एका व्यक्तीचं रक्त आणून द्याल.
हा देतो, देईल देईल.
जर ही माझी अट तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण एकच माझं मत ऐका.
काय सांगा पटकन.
मी तुम्हाला इथे भेटलो हे कोणालाही कळता कामा नये. जर सांगितलं तर तुम्ही जिथं असाल तिथं तुमचा पाठलाग करून एक एकाच रक्त मी पेईन. समजलं का?
हा समजलं.
चला जा, उद्या संध्याकाळी, उद्या रात्री मला तुम्ही इथं एका व्यक्तीला घेऊन त्याचं रक्त प्यायण्यासाठी घेऊन या. जा जा, मी तुम्हाला सोडून दिलं. <laughs>
अनु, आपण कोणच्या अडचणीत सापडलो बाई ग, मला लय भीती वाटू राहिले. तो खैस आपल्याला मारून नाही टाकणार ना बाई ग? मला भी वाटू राहिले. आता उद्या 12 वाजता बोलवले, 12 वाजता तर भूता उठायचा टाइम राहतोय. आपण काय करायचं बाई, कशाला?
बाई ग, आता आपण कुठं आलो? आलो पिकनिक बनवायला आणि आता आपल्याला काय माहिती इथं खैस आहे का भूत आहे.
हा ना.
हा, आता आपण पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे फसलो.
हा ना बाई, म्हणूनच आपले मम्मी पप्पा आपल्याला इकडे येऊन देत नव्हते. बरं हा ना बाई, मला लय वाटत.
आपल्या मम्मी पप्पांना माहिती होतं वाटतं.
हा, त्यांना माहित होतं ते, कारण की ते लई जुनी हे इथं वाटतं, मला माहित नाही. चल पटकन आपल्याला बोलेल, चल पटकन कोणाला सांग.
ग, त्याने 12 वाजता सांगितलंय आणि जर आपण तो एखादा माणूस नेला नाही ना, आपला पिछा पिछा करीत आपलाच रक्त पिऊन गेलतो.
हा ना ग बाई, खरंच ना. हा ना बाई, आता कोणाला नेलं नाही तर तो खैस आपला जीव घे.
हा.
आता कोणाला न्यावं? पूर्णपणे अटकलोय आपण आता, तर काय करावं मला तर ते कळालं नाही.
हा बाय, मला डोकंच टेन्शनच आलंय बाय मला. अगं, आपण मम्मी पप्पाला पण सांगू नाही शकत, काय करायचं?
हा ना, खरंच ना बाई.
पूर्णपणे अडकलो.
हा ना, खरंच ना.
आयडिया रांगी, तू नाही का त्या दगडाला तू नाही का खोलीत होती ना रस्सीनी?
हा. हा.
चल, आपण जर परत ही रस्सी जर बांधून दिली ना तर तो आहे ना खैस परत त्याच्यामध्ये जाऊ शकतो, हे माझं म्हणणं आहे.
चल बरं, एकदा करून पाहू ना. अगं बाई, आपण जर गेलो तर त्याला शक येईल ना. आपण नाही का रात्रीचं काय करू, रात्री येऊ आणि नाही का त्याला बांधून ठेवू आणि डायरेक्ट झाडाला रस्सीने बांधून ठेवू त्याला, याच रस्सीने बांधून ठेवू.
हा.
थोडीशी युक्ती करू. रस्सीमध्ये लई शक्ती वाटतं. आपण नाही का आपल्या घरी घेऊन जाऊ आता आणि नाही का संध्याकाळी येऊन झाडाला बांधून टाकू त्याला परत.
हा हा, चल ना लवकर.
चल चल, दोरी घेऊ, चल. बाई, आता करेक्ट रात्रीचे 12 वाजले, मला लय भीती वाटू राहिली. चल पटकन बांधून देऊ त्याला, म्हणजे आपल्याला भेवून राहणार पुढे. ठरल्याप्रमाणे त्याच्याशी सगळं असंच बोलायचं बरं का?
हा हा.
हा, चल पटकन.
<laughs> या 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 माझ्या दोस्तांनो, तुमच्यासाठी मी तुमचीच वाट पाहत होतो. अरे मला खूप भूक लागली रे. <laughs> या या या, आणली आणली का माझी खुराक? तुम्ही खुराक आणली का माझी? द्या द्या, रक्त रक्त द्या मला, माणूस द्या.
आणली, आणलंय.
आणलं आणलं आणलं.
आणलंय, तिकडे बांधून ठेवलंय. तुम्ही थोडस पुढे ते असेल का, तिकडे झाडाला बांधून ठेवले.
कुठे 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 कुठे? चल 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 चल, कुठे माझी खुराक?
कुठे कुठे माझी खुराक? कुठे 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 माझं रक्त?
होय, या झाडाच्या पाठीमागं लपली.
कुठे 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 कुठे? हा, धोका, धोका, माझ्यासोबत धोका. मी सोडणार नाही, सोडणार नाही तुम्हाला, सोडणार नाही, सोडणार नाही. धोका माझ्यासोबत, धोका माझ्यासोबत, माझ्यासोबत.
सानू बाजू आहे, सानू बाजू,
हे मुलींनो, हे दोस्तान, हे दोस्तांनो, हे हे हे, अरे धोका माझ्यासोबत, धोका.
बबी बाजू आहे.
मी सोडणार नाही. कट कर, कट कर, स्टार्ट म्हणून.
स्टार्ट.
धोका, धोका, मला धोका दिला, मला मला या खैसाला धोका दिला.
कुठे जाते, कुठे हॅलो, इकडे ये, इकडे.
या हजारो वर्षांपासून कैद होतो. अरे दोस्तांनो, तुम्ही तर मला आजाद केलं होतं ना. धोका, धोका, मी सोडणार नाही, नाही सोडणार. एक एक, अरे मुक्त करा मला.
पळ सानू, पळ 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 पळ.
तुम्हाला काय पाहिजे काय? ए ऐका, तुम्ही मला बांधलंय पण माझा पोरगा तुम्हाला सोडणार नाही. धोका.